नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसले या मालिकेमध्ये आता दुष्यंत ना मस्त अशी कृष्णाची फिरकी घेत असतो. तर चला कसं ते इकडे आता बाळजाबाई हॉलमध्ये बसलेली असते आणि बाळजाबाईची जी जाव आहे त्यांच्यामध्ये संभाषण चाललं असतं की काही झालं तरी कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या जवळ यायला नको आहे. जर का ते एकमेकांच्या जवळ आलेच तर कृष्णाला घराबाहेर काढणं खूप अवघड होऊन बसेल. तर बाळजाबाईची जाव इथं रागतच असते. ती लगेच म्हणते, हो का, मग तुम्ही त्या कृष्णाला घराच्या किल्ल्या कशासाठी दिल्या हो? तर ती म्हणते, अगं ती एक माझी चाल आहे, ती तुला नाही कळणार. कृष्णाला आहे ना फक्त हाताशी धरून ठेवण्यासाठी मी तिला त्या चाव्या दिल्या आहे आणि ती चाव्या घेऊन ती वेडी काहीही करू शकणार नाही बरं का. तिकडे आता कृष्णा बेडरूममध्ये काय करत असते, त्या बाळजाबाईंनी त्या तिजोरीच्या चाव्या दिल्या त्या कुठे लपून ठेवायचा याचा विचार करत असते. पहिले ती तिच्या बास्केटमध्ये ठेवते. तर दुष्यंत हे सर्व बघत असतो. दुष्यंत म्हणते, अगं तू बास्केटमध्ये चाव्या ठेवल्या तर बास्केट जर चोराने उचलून नेली तर? ती घाबरते आणि पुन्हा त्या बास्केटमधल्या चाव्या काढते, एका बाऊलमध्ये लपवते. तर तो म्हणतो, अगं तो बाऊल जर अचानक फुटला तर चाव्या खाली पडतील आणि कोणालाही दिसतील. परत ती बाऊलमधून चाव्या काढते आणि अशा एक दोन ठिकाणी ते चाव्या लपवत असते. दुष्यंत तिथे हसत असतो. पण तो कृष्णा घाबरलेली असते की बाबा ह्या चाव्या जर माझ्याकडून हरवतं तर बाळजाबाई माझ्यावर नाराज होईल म्हणून. तर दुष्यंत म्हणतो, अगं चाव्या अशा ठिकाणी ठेव की जेणेकरून त्या कोणी हिसकावून घेणार नाही किंवा हरवणार नाही. मग ती म्हणते, कुठे ठेवू तुम्ही सांगा. तर लगेच दुष्यंत म्हणतो, एक काम कर, तुझ्या कमरेला ह्या चाव्या लाव, छानही वाटतील आणि त्या तुझ्या जवळही राहतील आणि हरवणारसुद्धा नाही. असं म्हणतात. आता कृष्ण त्या चाव्या तिच्या कमरेला लावते. दुष्यंत म्हणतो, आता बघ बरं किती छान वाटतंय. आणि जेव्हा बाळजाबाई हॉलमध्ये असते आणि कृष्णा ही पाणी घेण्यासाठी हॉलमध्ये येते, बाळजाबाई जेव्हा कृष्णाच्या कमरेला चाव्या बघते ना तेव्हा तिची तळपायाची आग मस्तकाला जाते. मग आता करणार काय हिने तर तिला. तर आता कृष्णा पुन्हा पाणी घेऊन निघालेली असते बेडरूममध्ये. तर लगेच बाळजाबाई म्हणते, तुला काही काम आहे का कृष्णा? तर ती नाही, बोला ना. ती म्हणते, माझे ना थोडे पाय चपायचे होते, खूप पाय दुखत आहे. तर कृष्णा म्हणते, हो हो चपते ना. असं म्हणून आता बाळजाबाई कृष्णाला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. म्हणजेच आता बाळजाबाई असा प्रयत्न करत असते की कृष्णा काही झाली तरी तिच्या बेडरूममध्ये गेली नाही पाहिजे. तर बाळजाबाईचा हा प्लॅन किती दिवस सक्सेस होईल हे जाणून घेण्यासाठी आपल्या मनोरंजन मराठी या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. Thank you.